पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील भूमिहीन घरकुल धारकांची अतिक्रमण नियमित करावी या मागणीसाठी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उपोषण करण्यात आलं. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गट नंबर दोनशे शहाण्णव वरील भूमिहीन घरकुल धारकांची अतिक्रमण नियमित करण्यात यावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव योगेश साठे, शहर अध्यक्ष हनीफ शेख, सामाजिक कार्यकर्ते तथा श्रावणबाळ मातापिता सेवा संघाचे राजेंद्र निंबाळकर, ॲडव्होकेट योगेश गुंजाळ, उपोषणकर्ते मनसूरभाई पठाण, किशोर खंडागळे, अमोल साळवे, नितीन खंडागळे, दिनेश ससाने, इम्रान सय्यद, लीना साळवे, मैमुना शेख, सविता शिंदे, मंगल शिंदे, मैना गरुडकर, संगीता खंडागळे, सुमन ससाने, वर्षा गायकवाड यांच्यासह तिसगावमधील शेकडो अतिक्रमणधारक महिला पुरुष उपोषणात सहभागी झाले होते. तिसगावच्या गट नंबर दोनशे शहाण्णव या शासकीय भूखंडावर गोरगरीब भूमिहीन तसेच विधवा, परित्यक्त्या, दलित, आदिवासी, भटके विमुक्त आदी प्रवर्गातील तसेच इंदिरा आवास, रमाई आवास घरकुल योजनेचे लाभार्थी यांची संख्या दोनशे ते तीनशेच्या जवळपास आहे. येथे राहणाऱ्या सर्व अतिक्रमणधारकांचे हातावर पोट असून मोलमजुरी करून ते आपल्या कुटुंबाची उपजीविका करतात. इंदिरानगर झोपडपट्टीत राहणाऱ्या रमाई आवास घरकुल योजनेचे लाभार्थी यांची संख्या दोनशे ते तीनशेच्या जवळपास आहे. येथे राहणाऱ्या सर्व अतिक्रमणधारकांचं हातावर पोट असून मोलमजुरी करून ते आपल्या कुटुंबाची उपजीविका करतात. इंदिरानगर झोपडपट्टीत राहणाऱ्या या लोकांपासून इतर कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा अडचण नसून सर्व समाज येथे गुण्या गोविंदानं राहत आहेत. या भागात maharashtra शासनाच्या विविध योजनांद्वारे घरकुल, रस्ते, वीज, पथदिवे, बंदिस्त गटारी आदी विकास कामांच्या रूपाने शासन निधी खर्च झालाय. जर या भागातील घरकुलं निष्कासित करण्यात आली आहे तर परिणामी शासनाचे मोठे नुकसान होणार आहे. ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक भूमिहीन, विधवा आणि निराधार लोकांना निवारा म्हणून शासनाची घरकुलं देण्यात आली. आता हीच घरकुलं पंचायत समितीच्या माध्यमातून काढण्याचा आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी गटविकास अधिकारी पाथर्डी यांना दिलाय. या जागेवरील अतिक्रमणधारकांना कुठल्याही प्रकारची पर्यायी जागा उपलब्ध नाहीये. तसेच आणखी आठ दहा दिवसांनी पावसाळा सुरू होणार असल्याने ऐन पावसाळ्याच्या तोंडावर ही लोक आपला संसार घेऊन कुठे निवारा शोधतील असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. तरी शासनाने संबंधित घरकुलं कायम ठेवावी किंवा राहती घरं जर निष्कासित केली गेली तर शासनानं संबंधित भूमिहीन, विधवा, निराधार रहिवाशांना अगोदर पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लेखी निवेदनातून करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा श्रावणबाळ मातापिता सेवा संघाचे अध्यक्ष राजेंद्र निंबाळकर यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत उच्च न्यायालयाने शासकीय जमिनीवर निवासी तसेच वाणिज्य प्रयोजनसाठीची अतिक्रमण नियमनाकुल करण्याचे आदेश दिले. शासनाच्या चार एप्रिल दोन हजार दोन आणि बारा जुलै दोन हजार अकरा तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकराच्या आदेशाप्रमाणे ही कारवाई करण्याचे आदेश आहे. सर्वोच्च न्यायालयाने शासकीय जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकण्याचे आदेश दिले असले तरीही हे आदेश प्रामुख्याने धनधांडगे राजकीय सत्तेचा गैरवापर करून हडप केलेल्या शासकीय जमिनीसाठी होता. या आदेशातून यापूर्वी राहत असलेला दलित, आदिवासी, गोरगरीब, निराधार, वंचित, विधवा, परित्यक्त्या, भटके विमुक्त आदिवासींना वगळण्यात आले. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावं. एकीकडे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करत असल्याचं उच्च न्यायालयात दाखवतायत, तर दुसरीकडे तेच मुख्य कार्यकारी अधिकारी पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गट नंबर दोनशे शहाण्णव वरील अतिक्रमण काढून टाकावे असे आदेश देत आहेत. हा प्रशासनाचा दुटप्पीपणा आम्ही सहन करणार नाही, असा इशारा अतिक्रमणधारकांनी या उपोषणादरम्यान दिला. संबंधित भूखंडावर सत्तेचा गैरवापर करून गोरगरिबांना हद्दपार करायचं आणि ती जागा बड्या साखर कारखानदाराच्या घशात घालण्याचा कुटील डाव सत्ताधारी आणि प्रशासन करत आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी केला. तर संबंधित प्रश्नाबाबत निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील आणि जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेळके यांच्यासोबत शिष्टमंडळाने सविस्तर चर्चा केली असता संबंधित बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गट नंबर दोनशे शहाण्णव या शासकीय जाग्यावरतील जी अतिक्रमण आहे ती अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी तिथल्या सर्व रहिवाशांना, घरकुल धारकांना नोटिसा बजावल्या आहेत. उद्याची अंतिम तारीख आहे. खरं म्हणजे एक जण याचिका करता कोर्टात गेला, कोर्टाने तशा पद्धतीचे आदेशित तिथल्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे जे आहेत त्यांना दिलेले आहे. त्याच्यावरती कोर्टानं असं सांगितलेलं की या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून घ्या, सुनावणी घ्या. त्या पद्धतीनं पाथर्डीच्या बीडीओनी सर्वांच्या सुनावण्या घेतल्या. त्या ठिकाणी किमान शंभर घरकुल आहेत जे शासनाच्या योजनेतनं ती घरकुलं झालेली आहेत. त्याच्यानंतर काही विधवा, परित्यक्ता, मागासवर्गीय, अल्पसंख्याक समाजाने घरासाठीची अतिक्रमणं केलेली आहेत आणि वर्ष अनेक वर्षापासूनची सगळी अतिक्रमण आहे. व्यवसायासाठी देखील काही अतिक्रमण आहे, पण वर्गवारी न करता माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत दोन हजार अठरा मध्ये.
की जे काही संबंधित निवासासाठीचे अतिक्रमण आहेत ती अतिक्रमण भूमिहीन जर असतील तर त्यांना बेघर करता येत नाही, ती अतिक्रमण नियमित करा. maharashtra शासनाचे दोन हजार दोनचा असेल, दोन हजार अकराचा असेल शासन निर्णय, ही सगळी अतिक्रमण जी आहे निवासासाठीची ती अतिक्रमण करण्याचे आदेश आहेत. परंतु सगळ्या आदेशाला केराची टोपली दाखवून एका आदेशामध्ये तर कोर्टाला आत्ताच्या ज्या शिवनी अतिक्रमण काढण्याचे आदेश दिलेत त्याच शिवनी म्हणजे आत्ताचे शिव येरेकर साहेब आहेत त्यांनी एक वर्षभरापूर्वी हायकोर्टाला एक अफिडेव्हिट दिलेला आहे, प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की नगर जिल्ह्यातली शासकीय जागेवरची निवासासाठीची जी अतिक्रमण आहे ते नियमित करण्याचं काम आमचं चालू आहे. एकीकडे तुम्ही प्रतिज्ञापत्र देतात अतिक्रमण नियमित करण्याचं आणि दुसरीकडे मात्र ज्यांनी अतिक्रमण केलेली आहेत, जे घरकुल आहेत डीआरडी मार्फत दिलेले, मग रमाईचे असतील, शबरीचे असतील, प्रधानमंत्री आवास योजनेचे असतील, हे अतिक्रमण काढण्याचे आदेश सगळ्या घरकुल धारकांना, सगळ्या निवासी लोकांना त्यांनी दिलेले आहेत. ते सगळे लोक भयभीत झालेले आहेत. मला असं वाटतं की हा तुघलकी कारभार या सगळ्या जिल्हा परिषद प्रशासनाचा आहे आणि म्हणून आज आम्ही आमचे प्रपंच सोडून त्या दोनशे शहाण्णव गटामधील सगळे लाभधारक जे आहेत, ज्याने वर्षानुवर्षे मेहनत करून आपले घर उभे केली, जी आपली खरी पुंजी होती त्या घरामध्ये घातलेली आहे, ती जागा सोडली तर इंचभरही देखील जागा या कुटुंबियांना नाही आहेत. पावसाळा तोंडावरती आहे, पावसाळा सुरू होऊन कुठल्याही अशा परिस्थितीमध्ये कोणीच अतिक्रमण काढू शकत नाही. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, केंद्र सरकारचे आहेत, maharashtra शासनाचे आहेत, पण तरी देखील या ठिकाणी हे अतिक्रमण काढण्याचा घाट इथल्या जिल्हा परिषद प्रशासनाने घेतलेला आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही आजपासून सकाळी अकरा वाजल्यापासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला हे सगळे कुटुंबधारक बसलेलो आहोत. तुम्हाला काय अतिक्रमण करायची, काय बेघर करायचे ते करा, आम्ही कायद्याचा आधार घेऊन कायदेशीर बाबीने आम्ही न्याय मिळवू. तुम्ही जर आमच्या प्रपंचावरती जर बुलडोजर चालवणार असाल, तुम्ही जर बेकायदेशीरपणे आमची घरं पाडणार असाल तर कायद्याच्या माध्यमातून त्याचा जाब आम्ही कोर्टामध्ये या सगळ्या अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून उपोषणाला सुरुवात केलेली आहे. पहिला दिवस आहे. या जिल्हा परिषद प्रशासनाचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि त्यांना परत परत विनंती करतो की कायद्याच्या चौकटीत राहून ही अतिक्रमण काढा. शासन निर्णय इथं दिलेले आहेत, तुम्हीच प्रतिज्ञापत्र दिले हायकोर्टामध्ये की आम्ही अतिक्रमण नियमित करतोय आणि तुम्हीच म्हणतात की अतिक्रमण काढायचे आहेत. त्यामुळे आम्ही आता शिवण्णा देखील भेटण्यासाठी जाणार आहेत. माझ्यासोबत आमच्या श्रावणबाळ माता पिता संघाचे राजेंद्र निंबाळकर आहेत, मनसूर पठाण आहेत, अनेक रहिवासी आहेत. आम्ही सर्वजण आमचे वंचित बहुजन आघाडीचे नगरचे शहराध्यक्ष अनेक शेख आहेत. आम्ही सर्वजण या लाभधारकांच्या बरोबर या कुटुंबाच्या सोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्यातले कार्यकर्ते ताकदीने आहोत. शेवटपर्यंत त्यांच्या सोबत आम्ही राहणार आहोत.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन sai बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला.
ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.